शेतकऱ्यांसाठी नवी दिशा, आधुनिक तंत्रज्ञानाची नवीन उंची आणि त्या उंचीला गाठण्यासाठी सज्ज. आज आपण आलेलो सारथी ॲग्रो ड्रोन इस्लामपूर इथं. आजच्या प्रगत शेतीत वेळ, श्रम आणि खर्च कमी करणं हेच तर खरी क्रांती आहे. आणि त्यासाठी आज आपण घेऊन आलो आहोत ड्रोन फवारणी तंत्रज्ञान, जे शेतकऱ्यांच्या मेहनतीला देतं नवं बळ आणि त्यांच्या शेताला देतं नवी ऊर्जा. तर सारथी ॲग्रो ड्रोन मध्ये मिळतात तुम्हाला या फॅसिलिटी: नवनवीन ॲग्रो ड्रोन मॉडेल, त्याचबरोबर ड्रोन मेंटेनन्स आणि दुरुस्ती सुविधा, तसेच प्रोफेशनल पायलट ट्रेनिंग, अनुभवी प्रशिक्षकांकडून प्रत्यक्ष ड्रोन फवारणीचे मार्गदर्शन आणि आता ड्रोन पार्ट्स आणि ॲक्सेसरीज सुद्धा, जसे की battery, motor, propeller, controller, pump system, spray nozzles आणि इतर सर्व आवश्यक भाग. तुमचा ड्रोन चालवण्यासाठी आणि त्याचं आयुष्य वाढवण्यासाठी सर्व ओरिजिनल पार्ट्स आता इथंच मिळणार, ते म्हणजे सारथी ॲग्रो ड्रोन इस्लाम. आमचं ध्येय एकच, शेतकऱ्यांना अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि दर्जेदार सेवा उपलब्ध करून देणं. चला तर मग, आधुनिक शेतीकडे एक पाऊल पुढे टाका आणि बना तंत्रज्ञानासोबत चालणारा आधुनिक शेतकरी. एक वेळ अवश्य भेट द्या. सारथी ॲग्रो ड्रोन इस्लामपूर, आपला साथीदार आणि प्रगतीचा मार्गदर्शक. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि यांचा पत्ता आपल्या कॅप्शन मध्ये तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद.